राज ठाकरेंशी वाढता घरोबा, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार, मनसेच्या बड्या नेत्यांनी दिले मोठे संकेत. विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार वारं वाहू लागले. यातही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपसह सर्व राजकीय पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. शिवसेनेच्या बंडानंतर पहिल्यांदाच होत असलेले बीएमसीच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मनसेसोबत युतीचे संकेत दिलेले आहेत. याच दरम्यान उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीबाबत मनसे नेत्यांना मोठं विधान केलंय. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्यांनी मातोश्रीवर जात उद्धव ठाकरे यांच्यासोबत विधान परिषद आणि विधानसभा अशा दोन्ही सभागृहांच्या विरोधी पक्षनेतेपदाबाबत चर्चा केली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या महाविकास आघाडीतील एंट्रीबाबत काँग्रेससमोर शब्द टाकल्याचे बोलले जात होते. पण आता मनसे नेते आणि राज ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू बाळा नांदगावकर यांनी मोठा दावा केलाय. मुंबईत मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आगामी महापालिका आणि निवडणुकांच्या अनुषंगाने शाखा अध्यक्ष नेमणूक, BLOची नेमणूक अशा विविध मुद्द्यांवर बैठकीत चर्चा झाली. या बैठकीनंतर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जवळीकता, शिवसेना आणि मनसे युतीबाबत भाष्य केलं आहे.
साहेबांबरोबर आमची नेते मंडळीची बैठक झाली. खरं पाहता ही बैठक 5 तारखेला होती, पण 5 तारखेची बैठक काही अडचणीमुळे आज करण्यात आली आणि त्या बैठकीचा जो काही विषय होता तो आमचा संघटनात्मक विषय होता. त्यात शाखा अध्यक्षांच्या नेमणुका, उपविभागाध्यक्ष, सचिव, उपसचिव, BLAच्या नेमणुका असा तो विषय होता. तो त्या दिवशीची मीटिंग आज झाली आणि त्याच्यावरती साहेबांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या आणि ती मीटिंग आता आमची संपलेली आहे. त्याप्रमाणे आम्हाला कामाला लागायला सांगितले.
परंतु काल उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आले होते आणि त्यानंतर त्यांची तब्बल 2.5 तास ते या ठिकाणी होते. त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. शिवसेना मनसे एकत्रित येणार या दृष्टीनं काही बोलणं झालं का, काही सांगण्यात आलंय?
मला असं वाटतं की काल आता तुम्ही तुमच्या बातम्या काय द्यायचे ते दिलेले आहात. हे जरी खरं असलं तरीसुद्धा काल राजसाहेबांची आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहेत आणि त्यामुळे मावशीला भेटण्यासाठी खास करून ते आले होते अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरी आहे आणि त्याप्रमाणे ते आले, भेटले, एकत्रपणे ते बसले होते, ही चर्चा खरी आहे. परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आले होते आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते मंडळी आली तर थोडीशी राजकीय चर्चा होती. ते
मग ती राजकीय चर्चा दृष्टीनं झाली की नाही?
5-10 मिनिटाची चर्चा काहीतरी ती होती, पण त्याच्यात युतीच्या दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या बातम्या दाखवताच आहात आणि दोघे भाऊ एकमेकांना भेटतात, त्यामुळे साहजिकच त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल, परंतु तशी काही, कारण मी हजर नव्हतो आणि इतर कोणी नव्हते, फक्त संजय राऊत एकटेच आलेले होते, बाकी कोणीच नव्हते. त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ते आम्हाला काही कल्पना नाही. परंतु एक नक्की आहे की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतो आहे.
दोन मुद्दे चर्चेला
त्यामुळे
राजकीय दृष्ट्या सुद्धा हे एकत्र येतील का?
होते. दसरा मेळावा आहे, त्या संदर्भातलं निमंत्रण हे rajthackeray यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळाले का आणि मिळालं असेल तर rajthackeray मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत?
आणि दसरा
मला असं वाटतं की बघा, त्यांचा एक पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना या पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचा पक्ष झाल्यापासून आम्ही सुद्धा गुढीपाडव्याला मेळावा घेतो. त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोणाच्या स्टेजवर जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडेल. जो तो आपापल्या स्टेजवरती आपली विचारसरणी मांडत असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल की त्यांना निमंत्रण दिलेलं आहे पण ते स्टेजवर येणार का, मला तसं काय झालेलं दिसत नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
नांदगावकर साहेब.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.